राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 21 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये काही बदल आहे का याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज 140 कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टे कांदे 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत, तर गोल्टा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे, तर मोठे बारी माल 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेले आहेत. टॉप कांद्याचे काही लॉट 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.